बेंगलोरमध्ये घडलेला एक थरारक प्रसंग सध्या सोशल मीडियावर चांगलाच चर्चेत आहे. एका दुचाकीस्वाराने पाठीमागून येत कॅब चालकाला धावत्या गाडीतच अडवलं आणि दोघांमध्ये रस्त्याच्या मध्यभागी वाद सुरू झाला. पुढे जे घडलं ते पाहून लोक अक्षरशः हादरले. दुसऱ्या वाहनाच्या डॅशकॅममध्ये कैद झालेल्या हा दृश्यात बाईकस्वार गाडीच्या खिडकीजवळ येऊन काहीतरी बोलताना दिसतो. पण काही क्षणातच कॅब चालक गाडी पुढे नेतो आणि थेट बाईकला धडक देतो. या धडकेत बाईकवरून दोघांचा तोल सुटतो आणि मागचा प्रवासी जोरात रस्त्यावर पडतो. हा व्हिडिओ पाहून लोकांमध्ये संताप उसळला आहे. काहींनी कॅब चालकावर कठोर कारवाईची मागणी केली आहे, तर काहींनी दोघांनाही शांतता आणि संयम ठेवायला हवा होता असं मत व्यक्त केलं आहे. रागात वाहन चालवणं म्हणजे मृत्यूला निमंत्रण, अशा प्रतिक्रिया व्हिडिओखाली उमटताना दिसत आहेत. अशा घटनांनी एकच प्रश्न उभा राहतो, आपल्या रस्त्यावरचा संताप शेवटी कुणाचा जीव घेणार? तुमचं मत काय आहे? comment मध्ये नक्की सांगा.